नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात 5000च्या भावावर 100% करा सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात 5000च्या भावावर 100% करा सोयाबीनची विक्री. पण तुमच्या मनात एक प्रश्न उत्पन्न झाला असेल की सर, सध्या सोयाबीनचा बाजारभाव 4800च्या पलीकडे जायला तयार नाही आणि अशा परिस्थितीत तुम्ही म्हणत आहात की आपण 5000च्या भावावर आता 100% करावी सोयाबीनची विक्री. मग आम्हाला सांगा की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? या तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारात 5000च्या भावावर 100% करा सोयाबीनची विक्री. पण सांगा ना सर की देशांतर्गत बाजारात अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? सध्याचा हा सर्वात महत्वाचा यक्ष प्रश्न आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर देणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जागतिक बाजाराचा वेध जर घेतला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा वापर वाढण्याची घोषणा झाली आहे, ज्याची अंमलबजावणी आता 2024 मध्ये होणार आहे आणि या अंमलबजावणीचा फायदा देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार. यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार. दुसरीकडे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव अत्यंत निच्चांकी लेवलला आहे. याच्यापेक्षा सोयाबीनचा बाजारभाव खाली जाण्याची शक्यता नाही आणि 15 तारखेनंतर देशात सोयाबीनची विक्री कमी होत जाणार. या सर्व असणाऱ्या अनुकूल घडामोडींचा अर्थ आहे की देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार आणि 15 जानेवारी नंतर कधीही जर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, या वर्षी देशामध्ये निवडणुका आहेत. लोकसभेच्या निवडणुका असल्यामुळे सरकार महागाईला रोखण्यासाठी खाद्यतेलाची विक्रमी आयात करणार आणि याचा कुठेतरी दबाव खाद्यतेलावरती राहील, पर्यायानं सोयाबीनवरती येईल. म्हणून सोयाबीनचा बाजारभाव जरी 100% वाढणार असला तरी सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी निवडणुका संपेपर्यंत प्रचंड तेजी येणार नाही. 5500च्या भावाची अपेक्षा सोडा. आणि म्हणूनच मित्रांनो, जर आपण 5000च्या भावावर 50% सोयाबीनची विक्री केली आणि बाकी सोयाबीन तेजीसाठी रोखून ठेवलं तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असल्यास हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.